मित्रांनो, माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांना अजित पवाराचा अपघात आधीच कसा समजतो? नमस्कार मित्रांनो, आज आपण एक असा विषय, असा प्रश्न विचारणार आहोत जो सध्या संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनलाय. अजित पवार यांचा अपघात झाला, बातमी समोर आली, Maharashtra हादरला, पण त्यातून एक नाव चर्चेत आलं, ते म्हणजे घनसावंगी मतदारसंघाचे माजी आमदार, Maharashtra राज्याचे माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांचं. अपघात होण्याआधीच राजेश टोपे यांना ही माहिती कशी समजली हा प्रश्न पडणं साहजिकच नाही का मित्रांनो? राजकारणात माहिती ही सत्तेपेक्षा मोठी असते. ज्यांच्याकडे माहिती तोच पुढचा डाव आखतो. मग प्रश्न असा पडतो, ही माहिती त्यांना कुठून मिळाली? सरकारी यंत्रणेकडून, पक्षातील अंतर अंतर्गत सूत्राकडून, की हा केवळ एक योगायोग समजावा? राजेश टोपे हे काही सामान्य नेते नाहीत मित्रांनो, ते Maharashtra राज्याचे माजी आरोग्यमंत्री राहिलेले आहेत. प्रशासन यंत्रणा, अधिकारी यांच्याशी त्यांचा थेट संपर्क राहिलेला आहे. मग ajitpawar यांच्या अपघाताची चाहूल त्यांना आधीच लागली होती का, की त्यांनी फक्त एक परिस्थिती ओळखून अंदाज बांधला? इथे एक महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, हा व्हिडिओ आरोप करण्यासाठी नाही, हा फक्त व्हिडिओ आहे प्रश्न विचारण्यासाठी. कारण जेव्हा सार्वजनिक जीवनातील व्यक्तीचा विषय येतो तेव्हा पारदर्शकता गरजेची असते. जर ही माहिती आधीच कुणाकडे होती तर ती सर्वसामान्यपर्यंत उशिरा का पोहोचली? यंत्रणा वेळेवर सक्रिय झाली होती का? आज लोक विचारत आहेत मित्रांनो, हे सगळं कसं शक्य आहे? नेमकं पडद्यामागं काय सुरू होतं? आणि आज म्हणूनच या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे मित्रांनो. राजकारणात काही योगायोगाने घडत नाही असं म्हणणारेही कमी नाहीत, पण सत्य काय आहे मित्रांनो ते समोर यायलाच हवं.
टी व्ही चॅनल्सलाही पहिलं कळलं नसेल एवढं मला फर्स्ट कळलं. त्याचं कारण असं की आपल्या तालुक्यातला एक मुलगा बारामतीच्या एअरपोर्टवर स्टोअर विभागात काम करतो, हिसवनचा कुटे नावाचा, आणि त्याचा.
तुम्हाला काय वाटतं, हा निव्वळ योगायोग होता की काहीतरी माहिती आधीच होती लोकांकडे? तुमचं मत काय आहे मित्रांनो, कमेंटच्या माध्यमातून कळवा. मी Balasaheb Gadekar, आपण पाहत आहात Maharashtra राज्याचं निडर राजकीय वास्तव्य. जय Maharashtra.